मित्रांनो, आता ही गाडी आली, गाडीमध्ये शेळ्या उतरल्या आहेत. ही एक उतरली गाडीत, त्याच्यानंतर परत आहेत तिकडे. तर अशा गाड्या येत असतात सकाळी सकाळी. मग गाड्या आलेल्या असं एक घेणारे व्यापारी सगळे, याच्यात एकही शेतकरी नाही घेणारा. तर चला आजचा बाजारभाव दाखवतो. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 27 ऑगस्ट 2024 रोजी तुम्हाला मी धुळ्यामधील बकरी बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, धुळ्याचा बकरी बाजार हा प्युअर ओरिजिनल गावरानी बकरी बाजार असतो. तर ह्या बाजारात तुम्हाला गावरानी शेळ्या बघायला भेटतील, ज्यांचे हाईट लेंथ वगैरे तुम्ही बघू व्हिडिओच्या माध्यमातून बघणारच आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, आजचा जो बाजारभाव वगैरे असणार आहे तो कसं काय बाजारभाव आहे तुम्हाला बघायला भेटेल आणि बाजारामध्ये नेमकी कशी क्वालिटी आलेली आहे हे तुम्हाला बघायला भेटेल. किती माल बाजारात आलेला आहे ते तुम्हाला बघायला भेटेल आणि मार्केट केवढा भरलेलं आहे हे देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर चला आजचा बाजार वगैरे कसं काय आहे व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण बघा. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या काही कमेंट्स तेही सांगा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत असे नवीन नवीन व्हिडिओ होतील. तर चला मित्रांनो, बाजाराला सुरुवात करू. तर मित्रांनो, हे शेळ्या बघू शकता तुम्ही, ह्या गावरानी शेळ्या आहेत. तर जे आपले काही महाराष्ट्रीयन लोक आहेत, हे महाराष्ट्राची गावरानी शेळी सोडून इतर जातीकडे का वळाले आहेत याचं मागचं कारण असे. आता हा आता ठीक आहे, काठवाडचा बोकड आहे, काठवाडामधला काठवाडा आणि गावरान मिक्स आहे. ओके, तिकडचा हा प्युअर गावरान आहे. याच्यानंतर हा थोडा गावरान थोडा दुसऱ्यामध्ये मिक्स आहे, राजस्थानी ब्रीडमध्ये हा इकडचा मिक्स आहे थोडा. पण ह्या जे इकडच्या तुम्ही शेळ्या पाहताय, ह्या शेळ्या ओरिजिनल प्युअर गावरान शेळ्या आहेत. तर वळामागचं कारण असं आहे की गावरानी शेळी ही अशी असते, एवढी असते, कधी कधी चांगली फुल साईज अशी असते, तुम्ही बघू शकतात. आणि जी इतर जातीची शेळीकडे आपण वळालोय दुसऱ्या जातीच्या शेळीकडे, तर त्या शेळ्या वेगळ्या असतात. हो काय भाऊ, आता बघा हा भाऊ नगरजवळचा व्यापारी, तर भाऊ इथून शेळ्या घेतोय. ज्या ज्या शेळ्या त्याला आवडत आहे त्या त्या शेळ्या खरेदी करतो तो भाऊ. भाऊ, हे बोकड वगैरे तुम्ही खरेदी केले का?
नाही, ते नाही, आपले गाडी.
त्यात अच्छा, दोन खरेदी केल्या का? केवढ्यात घेतली?
9.5.
9.5 ला का?
हा, 52 आहे.
गाभण आहे का? तिकडची
तिकडची 7,000, ते 6,500ची.
6,500ची. बरं, चालेल, ठीक आहे.
तर हे सांगा मागचं कारण होतं की गावरानी शेळी आणि इतर जाती शेळीकडे वळा मागचं कारण एकच झालं आहे की म्हणजे तेवढ्याच खाद्यामध्ये किंवा तेवढ्याच नियंत्रणमध्ये जसं तुम्ही ह्या 10 शेळ्या घेशाल त्या पण 10 घेशाल म्हणून कुठेतरी जास्त फायदा होतो. या दृष्टिकोनाने गावरानी शेळींकडे वळून आपण राजस्थानी असेल, बिटल असेल, काठोळी असेल, बोर असेल, या शेळींकडे वळतो वेट गेनसाठी, सगळ्यात महत्त्वाचं वेट गेनसाठी. पण मित्रांनो, जर समजा तुम्हाला फर्स्ट ऑफ ऑल सांगतो, तुम्ही जर शेळीपालन करताय तर तुम्ही डोक्यामध्ये एक पर्पज ठेवला पाहिजे की तुम्ही शेळीपालन कशासाठी करताय. सगळ्यात अगोदर शेळीपालन हे मांससाठी केलं जातं. पहिलं पर्पज मांस असतं, मांसमध्ये मेन पर्पज मांसच आहे शेळीपालनचं. दुसरं पर्पज म्हणजे आपण ईद मार्केटसाठी करत असतो. पण मित्रांनो, ईद मार्केटसाठी जर तुम्ही शेळीपालन करताय तर तुम्हाला सगळ्यात अगोदर ईदचे बाजार बघावं लागतील. सोशल मीडियावर ईदचे बाजार बघून काहीच फायदा नाही. तुम्हाला डायरेक्ट मार्केटमध्ये उतरून एखादी बोकडपाशी थांबून तो बोकडचा लाईव्ह सौदा कसा काय चाललाय हे तुम्हाला बघावं लागेल. तुम्ही जर सोशल मीडिया यूट्यूबवरती पाहत असाल तर ईदचे बोकडचे काही लाख लाख दीड दीड लाख किंमत सांगता, पण ॲक्च्युअल मार्केटमध्ये तेवढं नसतात किमती वगैरे. तर चला थोड्यांचा बाजार भाव विचारून घेऊ. भाऊ, काय नग प्रमाणे ते
असं एक नग प्रमाणे नाही
तरी एक सरसकट पट्टी म्हणा किंवा कुठून कुठपर्यंत 2000 5000 सरसकट 4.5 प्रमाणे.
सरसकट 4.5 प्रमाणे.
मित्रांनो, याच्यात कमी जास्त आहेत, काही 4, काही 4.5, काही 5, काही 3 असे देखील आहेत त्याच्यामध्ये. तर एक सरसकट 4.5 प्रमाण पट्टी सांगून दिली. कुठले भाऊ तुम्ही?
वरतून मांडल.
बोरकुंड मांडणचे. व्यापार आहे आपला का घरचे?
नाही, पाडण्याचा आहे.
घरचे काय?
हा, निकालने आणले, घेतले आता आम्ही.
अच्छा अच्छा. तुम्ही घेतले आता पाळण्यासाठी घेतले?
हा, पाडण्यासाठी. हा,
माझं तुम्ही कसे कसे घेतले?
सरसकट नग प्रमाणे नाही घेतले. बाकीचे 6ला, बाकीचे 4ला, बाकीचे 3चे, हा, बाकीचे मोठे 6.
अच्छा अच्छा, असे घेतले का? सगळे बोकड घेतले.
हा, सर्व.
बोरकुंड मांडण आपलं हे बोरकुंड.
हा हा,
मित्रांनो, बोरकुंड मांडणचे किती घेतले तुम्ही आता हे?
एक 15 बच्चे.
अरे वा, 15 बच्चे घेतले मित्रांनो यांनी गावरांचे. सगळे बोकड घेतले चार त्यांनी. आता घरी गेले का आता सगळ्यात अगोदर यांना जंताचं औषध देऊन द्यायच्या, त्याच्यानंतर लिव्हर टॉनिक लावा.
हा हा,
जंताचं औषध दिल्यानंतर लिव्हर टॉनिक लावा.
लिव्हर टॉनिक का?
डॉक्टरांचा एकदा सल्ला घेऊन घ्यायचा तरी.
नाही, डॉक्टर करता.
हां, कसे काय घ्यायचं है ना, हां, तेव्हा ते चांगलं वेट वगैरे घेतील.
हा, करता डॉक्टर.
गावरानीपासून सुरुवात करताय काय?
हा
अच्छा, अगोदर आहेत का शेळ्या? नाही, अगोदर आहेत शेळ्या का नाही आहेत?
हा, मेंढ्या आहेत.
मेंढ्या आहेत का? ओके, ठीक आहे. सगळे बोकड आहेत ना?
हा, सर्व बोकड.
ओके मित्रांनो, 15 बोकड यांनी घेतलेले आहेत. काही 3.5, काही 4.5, काही 4000 असे घेतलेले आहेत. चालेल, ठीक आहे.
तर सांगत होतो, आता हे यांनी जे घेतलं कटिंग मार्केटसाठी, हे झालं यांचं ATM म्हणजे एनी टाईम मनी. कधीही काढलं मार्केटमध्ये तर बेनिफिट हे घेऊन जाणार आहे. फक्त पहिला पॉईंट असतो की तुम्ही खरेदी करताना खरेदी कमीमध्ये केली पाहिजे आणि विक्री जास्तमध्ये केली पाहिजे. बऱ्याचदा मार्केटमध्ये काय असतं माहिती का, त्यांचेच माणसं असतात. तुम्ही जर माल खरेदी करताय तर तेच माणसं समोर येऊन काही किमती लावून जातात. मग आपल्याला असं वाटतं की बघा यांनी एवढ्या एवढ्या मागितले, तर ह्या गोष्टीला बळी नाही पडायचं. तुम्हाला एक अंदाज असला पाहिजे. जर तुम्ही समजा शेळ्या वगैरे घेताय, बच्चे वगैरे घेताय, त्या अगोदर तुम्ही 2-5 बाजार फिरा, पेशन्स ठेवा, संयम ठेवा कुठल्याही गोष्टीत. डायरेक्ट म्हणजे करायचं हे म्हणून डायरेक्ट करून मोकळं होऊ नका, अशामध्ये फसण्याची दाट शक्यता असते. म्हणून अगोदर समजा तुम्ही कटिंग मार्केटसाठी जरी करताय तर अगोदर बाजार फिरा, तुम्हाला कुठला बाजार चांगला सोयीस्कर आहे खरेदीसाठी हे बघा. त्याच्यानंतर कुठला बाजार तुम्हाला विक्रीसाठी हे बघा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही ईदसाठी जरी करताय तर ईदसाठी आपल्या भागातील टॉपला बाजार आहे मालेगाव बाजार, तो बघा एकदा. ईदचा वर्षात एकदा असतो बाजार म्हणजे, पण 3 बाजार भरत असतात ईदचे बाजार. एक ईदचा म्हणजे तिघी ईदच्या अगोदरचे बाजार असतात, 3 बाजार ते तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला किमती बघायला भेटेल. आणि खरंच तुम्ही यूट्यूबला जे किमती पाहताय, जे लोक तुमच्या दिशाभूल करताय की एवढे एवढे महाग बोकड विकले जात आहे, तर त्या किमतीत खरंच विकले जातं का हे बघा, मग बोकड पालन करा. आणि समजा तुम्ही ईद मार्केटसाठी काम करताय, तुम्ही एकदम महागडे बोकड घेताय, 25,000ला बच्चा घेताय, 30,000ला बच्चा घेताय, आणि ह्या आशेने घेताय की हे बच्चा पुढे लाखाला जाईल, 50,000ला जाईल, 1.5 लाखाला जाईल, तर मित्रांनो ते बच्चांना बंदिस्त करावं लागतं. बंदिस्तमध्ये एवढा खर्च होऊन जातो, खर्च आणि ते कधी कधी कदाचित बरोबर येऊन जातं मित्रांनो. तर ह्या पण गोष्टीचा विचार करा, संपूर्ण अभ्यास करा त्या गोष्टीचा. आणि ईदचा जो बोकड आहे तुम्ही मधीच बाजारात विकायला आणले तर तुम्हाला मधी किंमत भेटणार नाही, त्याला फक्त ईदच्या वेळेसच किंमत भेटेल. हे देखील खूप महत्त्वाचं आहे. तर मग शेळी पालन कोणते करायचं, काय करायचं, हे तुम्ही तुमच्या मार्केटनुसार, तुम्हाला कुठलं सोयीस्कर जमेल त्याच्यानुसार शेळी पालन करा. आता हे बघा, ही गावरान शेळी असते, एवढी जास्त वेट गेन करत नाही, जास्त वाढ नसते, बच्चा असे असतात. पण एनी टाईम कधीही कटिंग मार्केटला हिला मागणी असते, कधीही मागणी असते कटिंग मार्केटला. इतर जातीचे बोकडांना कधी कधी खाटीक घेण्यासाठी देखील मागं पुढं करत असतात, पण गावरानमध्ये ह्या गोष्टी बघायला नाही भेटत. तर हे बच्चे बघा, बाबा किती प्रमाणे बच्चे, काय काय प्रमाणे?
3500.
3.5 प्रमाणे. मित्रांनो आता 3,500 रुपये सांगायचे, सौद्यावर समोर आले तर 1500चा फरक पडेल समोर आल्यावर. 3.5 प्रमाणे सांगता येते. हे बच्चे बघू शकता. त्याच्यानंतर हो हे बघा, आज बच्चे वगैरे आले.
चल बोल बाबा.
तर आजच्या बाजार सकाळी सकाळी आलेलो आहे मी, कारण की अजून मला इतर देखील बाजार कव्हर करायचे आहेत, पण तुम्हाला मी आजचा बाजार दाखवतोय. मित्रांनो, धुळे बाजार तुम्हाला बच्चे जास्त बघायला भेटेल, कारण की धुळे हा जिल्हा जिल्हा येऊन जातो आणि जिल्ह्याच्या दृष्टिकोनाने आजूबाजूच्या खेड्यातील तालुक्यातील लोक, जे व्यापारी लोक कटिंग मार्केटसाठी बोकड घेण्यासाठी आलेले असतात, म्हणून तुम्हाला ह्या बाजारात बच्चांची खरेदी विक्री जास्त बघायला भेटेल. मोठे बोकड देखील असतात. हा बोकड आहे. काय किंमत सांगताय? 2500 रुपये. सध्या बाजार कमी चालू आहेत का डाऊन आहेत का? अच्छा मित्रांनो, श्रावण महिन्याचे बाजार सध्या डाऊन आहेत. तर ही बघा
कोणते बरे?
मित्रांनो, ही कोटामध्ये.
मैं बोलू क्या?
हाँ बोलो ना, बोलो ना, बोलो बोलो बोलो, क्या है बोलो ना.
अरे मार्केटमध्ये भाव नाही है,
मार्केट में भाव नहीं है तो बोलो ना बिंदास, क्यों इतना ये हो रहा हो? तर भाव नहीं आ रहा जानवर का.
भाव नहीं आ रहा जानवर का. तो ये काय पे दिखेगा?
ये यूट्यूब पे दिखेगा, यूट्यूब पे.
हाँ,
मित्रांनो, ही गावरान कोटामध्ये मिक्स आहे.
कोटा है.
हां, पाट आहे मस्तपैकी. क्या किंमत बोल रहे इसकी?
इसकी कीमत 12,000 बोले.
12,000 बोल रहे. मित्रांनो, याची किंमत 12,000 सांगताय. कहाँ से लाए इसको आप?
दूल्हे की.
जिला की? अच्छा, खाली क्या?
नहीं, गाभन.
गाभण आहे.
यूट्यूब बोले तो कौन सा चॅनल
खानदेशी फार्मर.
बताओ तो इसमें.
तर बाजारात सुरुवात झालेली आहे, बाजार भरतोय. तर मित्रांनो, बच्चे वगैरे चांगले आलेले आहेत बाजारामध्ये. कटिंग बाजाराच्या हिशोबाने बाजार चांगला आहे. मित्रांनो, जर बरेच जण आता सध्या कसं करताय, जे ज्यांच्याकडे पैसे आले थोडे बहुत, जे एखादे आर्मी रिटायर असेल, कोणी सर असेल, कोणी पेन्शनवरती असेल, तर तो लगेच म्हणतो की मला बोकड पालन करायचं आहे, शेळी पालन करायचं आहे आणि स्वतःच्या हिमतीवर नाही तर माणूस लावून करेल. तर मित्रांनो, कोणीही माणूस जेवढा आपला माल आहे, आपण ज्या ताकदीनं, ज्या हिमतीनं, ज्या आपल्या शक्तीच्या जोरावर आपण ते शेळी पालन करू, तो समोरचा व्यक्ती करणार नाही. दुसऱ्याच्या भरोशावर कुठलीही गोष्ट होणार नाही मित्रांनो. ह्या शेळी पालनसाठी, कुक्कुटपालनसाठी, म्हैस पालनसाठी, गाय पालनसाठी तुम्हाला स्वतःला तुमच्या शेडमध्ये, तुमच्या फार्ममध्ये, तुमच्या शेळींमध्ये तुम्हाला उतरावं लागेल, तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. आणि शक्यतो जेवढं तुम्हाला शेळींना दवाखान्यापासून, मेडिसिनपासून लांब ठेवतो तेवढं लांब ठेवा. आयुर्वेदिक उपचार करा.
तर मित्रांनो, ते एकदम भेटले होते मित्र वगैरे आपले मार्केटमध्ये, कोणी कोणी भेटत असतात. तर सांगायचं एकच की जेवढा आयुर्वेदिक उपचार आहे तेवढा करा, जास्त इंजेक्शन सुईंची सवय नका ठेवा शेळींना, कारण की आजही जे शेळी पालक आहेत, जे आदिवासी बांधव असतील, त्याच्यानंतर धनगर लोक असतील, तर हे जे आहेत हे आजही त्यांच्या शेळींना खूप मेडिसिनपासून लांब ठेवत आहे. पण आपण बऱ्याचदा काय करतो, सोशल मीडिया पाहून आपण मेडिसिनचा जास्त मोठ्या प्रमाणात उपयोग करतोय. लसीकरण झालं वगैरे ह्या गोष्टी किंवा इतर दुसऱ्या गोष्टी पण. बोलो, क्या बोल रहे हो? ये नर है क्या मादी?
मादी है.
क्या कीमत बोल रहे हो?
7,000 बोले.
7,000.
हाँ.
अच्छा,
कहाँ तक जाएंगी?
कुछ वही बोल रहा, कहाँ तक जाएंगे?
5.5 की मंगी आ रही वो.
5.5 की मांगी जा रही.
हाँ.
अच्छा, और बकरे
वो बकरे 11,000 बोले.
दोनों के कहाँ कहाँ तक मांगे?
हाँ, 9.5 की मंगे आ रहे.
9.5 के मांगे जा रहे. चलो.
शादी आंग लगी.